नमस्कार मित्रांनो, Karunasagar यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी शरीरात होणाऱ्या दुखण्याबद्दल बोलणार आहे, जसे की पायांमध्ये दुखणे, पोटऱ्यांमध्ये दुखणे, हात पाय मुरगळणे किंवा आखडणे, शरीरात विनाकारण थकवा जाणवणे, चक्कर येणे, रक्ताची कमतरता, आयर्न आणि कॅल्शियमची कमतरता अशा समस्या. या सर्व खूप सामान्य आहेत. पण चांगली बातमी ही आहे की यावरचा उपाय खूप सोपा आहे. त्यासाठी तुम्हाला कोणतीही औषधे खावी लागणार नाहीत. मी तुम्हाला अशा तीन गोष्टींबद्दल सांगेन, अशा बियांबद्दल सांगेन ज्यांना तुम्ही तुमच्या आहारात समाविष्ट करून या सर्व त्रासांपासून सुटका मिळवू शकता. फक्त काही दिवसातच तुम्हाला या दुखण्यापासून आराम जाणवेल, तोही मुळापासून, आणि तुम्ही एक आनंदी निरोगी जीवन जगू शकाल. चला तर मग पटकन जाणून घेऊया कोणत्या आहेत त्या तीन गोष्टी. यातली सगळ्यात पहिली गोष्ट आहे अळीवाच्या बिया, ज्यांना इंग्रजीमध्ये garden cress सीड्स असेही म्हणतात. मराठीत याला अळीव आणि कन्नडमध्ये अलवी म्हणतात. हिंदीमध्ये खलीम नावानेच हे ओळखले जाते. हे तुम्हाला कोणत्याही मोठ्या सुपरमार्केटमध्ये सहज मिळतील. नेहमीच्या किराणा दुकानात मिळणे थोडे कठीण असू शकते, पण जर तुम्ही एखाद्या जुन्या किंवा मोठ्या किराणा दुकानात गेलात तर तिथे या अळीवाच्या बिया नक्की मिळतील. नाहीतर तुम्ही ऑनलाईन सुद्धा मागवू शकता. मित्रांनो, बऱ्याच लोकांना अळीवाच्या बियांबद्दल माहिती नसेल, पण हा आयर्नचा म्हणजेच लोहाचा एक उत्तम स्रोत आहे. फक्त एक मोठा चमचा अळीवाच्या बियांमध्ये बारा मिलीग्रामपर्यंत आयर्न असते. याशिवाय यामध्ये व्हिटॅमिन सी देखील आढळते, जे अँटीऑक्सिडंटप्रमाणे काम करते. एक गोष्ट समजून घ्या, नव्वद टक्के लोकांमध्ये अशा प्रकारचे दुखणे हे शरीरातील मिनरल्स म्हणजे खनिजे आणि व्हिटॅमिन्स यांच्या कमतरतेमुळेच होते. जसे की कॅल्शियम, पोटॅशियम आणि मॅग्नेशियमच्या कमतरतेमुळे स्नायूंमध्ये पेटके येणे किंवा दुखणे सुरू होते. आणि शरीरात ही खनिजे चांगल्या प्रकारे शोषून घेण्यासाठी आयर्नसोबत व्हिटॅमिन सीची गरज पडते, जे अळीवाच्या बियांमध्ये भरपूर प्रमाणात उपलब्ध आहे. एका वयानंतर शरीराची खाल्लेल्या अन्नातून पोषक तत्वे शोषून घेण्याची क्षमता कमी होते. अशावेळी अळीवाच्या बिया शरीराला जास्तीत जास्त व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स शोषून घेण्यास मदत करतात. याशिवाय अळीवाच्या बियांचे स्वतःचे असे अनेक फायदे आहेत. यामध्ये आयर्न आणि व्हिटॅमिन सी व्यतिरिक्त folate, fibre, calcium, potassium, vitamin E आणि व्हिटॅमिन के सुद्धा चांगल्या प्रमाणात आढळतात. हे सर्व मिळून हातपायांचे दुखणे, विनाकारण येणारा थकवा आणि अशक्तपणा दूर करतात. दुसरी गोष्ट जी घ्यायची आहे ती म्हणजे पांढरे तीळ. तीळ तर तुम्ही कधी ना कधी नक्कीच वापरले असतील. यामध्ये इतर पोषक तत्वांसोबतच कॅल्शियम खूप जास्त प्रमाणात असते, जे हाडे आणि सांध्यांना मजबूत बनवते. तसेच यामध्ये मॅग्नेशियम, आयर्न आणि कॉपर सुद्धा बऱ्यापैकी चांगल्या प्रमाणात आढळतात, जे आपल्या आरोग्यासाठी खूप आवश्यक आहेत.
ही खनिजे अंगदुखी, सांधेदुखी आणि स्नायूंचा अशक्तपणा बरा करण्यास मदत करतात. तिसरी आणि शेवटची गोष्ट आपल्याला घ्यायची आहे ती म्हणजे जवसाच्या बिया. मित्रांनो, जवस हा पोषक तत्वांचा खजिना आहे. यामध्ये सर्वात खास ओमेगा तीन फॅटी ॲसिड आढळते, जे आपली हाडे, स्नायू, डोळे, हृदय आणि त्वचेसाठी खूप महत्त्वाचे तत्व आहे. याशिवाय यामध्ये मॅग्नेशियम, फॉस्फरस, कॉपर आणि थायमिन सुद्धा आढळतात. जवसाच्या बिया संधिवात, सांधेदुखी, कंबरदुखी, अंगदुखी बरी करण्यास मोठी मदत करतात. या हाडांना मजबूत बनवतात आणि बोन मॅरो म्हणजे अस्थिमज्जा देखील वाढवण्यास मदत करतात. आता आपण या तिन्ही बियांचे सेवन कसे करायचे ते मी तुम्हाला सांगते. यासाठी तुम्हाला घ्यायचा आहे एक चमचा जवस, एक चमचा तीळ आणि एक चमचा अळीव. तुम्ही तिन्ही बिया मिळून वीस ते पंचवीस ग्रॅमच्या प्रमाणात घेऊ शकता. या तिन्ही बिया एकत्र करा आणि तव्यावर मंद आचेवर एक ते दोन मिनिटे परतून भाजून घ्या. भाजल्यानंतर ते थंड करा आणि ठेचून किंवा वाटून त्याची पावडर बनवून घ्या. तुम्ही हे कसे खायचे आहे? मी पद्धत सांगते. मी तुम्हाला शरीराच्या प्रकृतीनुसार सांगते. जर तुमच्या शरीराची प्रकृती पित्त असेल, म्हणजेच शरीरात उष्णता जास्त राहत असेल, गरम पदार्थ खाल्ल्याने ॲसिड जास्त तयार होत असेल, उलटीसारखे वाटत असेल किंवा तोंडाला पाणी सुटत असेल, चेहऱ्यावर खूप मुरुमे येत असतील किंवा गरम पदार्थ खाण्यास मनाई असेल, तर तुम्ही ही पावडर दही, ताक किंवा दुधासोबत घेऊ शकता. नाहीतर तुम्ही दहा ग्रॅम खडीसाखरेसोबत सुद्धा हे खाऊ शकता. दही, खडीसाखर, ताक या तिन्ही गोष्टी पित्त शांत करणाऱ्या आहेत. यामुळे शरीरातील उष्णता वाढणार नाही. जर शरीराची प्रकृती कफ असेल तर तुम्ही हे मध किंवा गुळासोबत घेऊ शकता आणि जर वात प्रकृती असेल तर तुम्ही हे दुधासोबत किंवा गुळासोबत किंवा मधासोबत घेऊ शकता. नाहीतर तुम्ही पाण्यासोबतही याचे सेवन करू शकता. किंवा मग एक सोपा मार्ग सांगते. सकाळी सकाळी नाश्त्यामध्ये जर तुमच्या घरी पोळ्या बनत असतील तर कणिक मळताना तुम्ही ही पावडर त्यात मिसळून त्याची पोळी, चपाती बनवूनही खाऊ शकता आणि संपूर्ण कुटुंबाला खाऊ घालू शकता. यामुळे शरीरात कधीही कॅल्शियम किंवा मॅग्नेशियमची कमतरता भासणार नाही. हातपाय दुखत असतील, सांधे दुखत असतील तर त्यातही आराम मिळेल. नाहीतर तुम्ही हवे असल्यास हे वाटून ठेचून एखाद्या सूपमध्ये किंवा ज्यूसमध्ये मिसळूनही घेऊ शकता. हे घेण्याचे बरेच मार्ग आहेत. फक्त तुम्हाला एवढे लक्षात ठेवायचे आहे की या बियांचे सेवन सकाळच्या वेळी करायचे आहे. सकाळी खाल्लेल्या गोष्टींचे पचन खूप चांगल्या प्रकारे होते आणि ते शरीराला लागते. सकाळी रिकाम्या पोटी चहा पिण्याची सवय असेल तर चहा पिणे बंद करा. सकाळी जेव्हाही तुम्ही उठता तेव्हा रिकाम्या पोटी दोन ते तीन ग्लास कोमट पाणी प्या. यामुळे पोट साफ होईल आणि रात्रभर जमा झालेले विषारी घटक बाहेर निघतील. तुम्ही या पावडरचे सेवन थंडीच्या दिवसात, लक्षात ठेवा, थंडीच्या दिवसात दोन वेळा सुद्धा करू शकता. एक खुराक सकाळी घेतला आणि एक खुराक संध्याकाळी घेतला. पंचवीस पंचवीस ग्रॅमच्या मात्रेमध्ये या मिश्र बियांचे सेवन तुम्ही दोन वेळा सुद्धा करू शकता.
पण जर उन्हाळ्याच्या दिवसात सेवन करत असाल तर एकच वेळ करा. तर तुम्ही हे नियमितपणे खा, कोणतेही नुकसान होणार नाही. हे घेतल्याने काय होईल? शरीरात होणारे दुखणे, पोटऱ्यांमध्ये दुखणे, हातपाय मुरगळणे, विनाकारण थकवा, चक्कर येणे, रक्ताची कमतरता हे सर्व दूर होईल. तुम्हाला पूर्णपणे निरोगी वाटेल. याशिवाय जर शरीरात अतिरिक्त चरबी असेल, लठ्ठपणा असेल तर हे चरबी कमी करण्यास आणि लठ्ठपणा कमी करण्यास मदत करेल. मधुमेह, रक्तदाब असलेले रुग्ण, थायरॉईड असलेले, युरिन इन्फेक्शन, अर्थरायटिस किंवा संधिवाताचे रुग्ण, ज्यांचे कोलेस्ट्रॉल किंवा ट्रायग्लिसराईड खूप वाढलेले आहे, हृदयाचे आजार आहेत, स्तनपान देणाऱ्या माता किंवा गरोदरपणानंतर लठ्ठपणा कमी करण्यासाठी सुद्धा तुम्ही हे घेऊ शकता. कोणतेही नुकसान होणार नाही. याशिवाय पुरेशा प्रमाणात पाणी प्या, कारण पाण्याच्या कमतरतेमुळे सुद्धा हात पाय दुखतात. व्यायाम आणि योगा जरूर करत जा आणि सांगितलेल्या या उपायाचे पालन करा. तुम्ही हे संपूर्ण थंडीच्या मौसमापर्यंत घेऊ शकता. आशा आहे ही माहिती तुमच्या कामी येईल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.